नमस्कार मित्रांनो, मी मयुरी A one marathi स्टोरीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. मला माझ्या नवऱ्याची खूप आठवण येत होती. तो मला खूप दिवस झालं फोन लावत नव्हता, म्हणून मी माझ्या नवऱ्याच्या भेटीला दिल्लीला जात होते. नवरा खूप दिवस जवळ नसल्याने माझ्या भावना अधिक ताज्या झाल्या होत्या. थंडी खूप होती. बसमध्ये काही जास्तीचे लोक सुद्धा नव्हते. एक मुलगा आला आणि माझ्या बाजूला सीटवर बसला. रात्रीच्या थंडीत त्यांनी मला चादर दिली आणि माझ्या भावना कधी उफाळून आल्या मला काही कळालंच नाही. त्या मुलाने बसमध्ये आणि चादरीतच घेऊन मला रात्रभर. माझं नाव सोनाली. माझं लग्न होऊन चार वर्ष झाली. सगळं सुरळीत चाललं होतं. कॉलेजच्या दिवसात माझ्या रूपामुळे पोरं कायम माझ्या मागे पुढे फिरायची. खरं सांगायचं तर मी खूप जणांचं लक्ष वेधून घेतलं होतं. त्या काळात सगळ्यांना वाटायचं हिच्यासारखी दुसरी कोणीच नाही. माझं रूप हे खूप आकर्षक असायचं, तर अशी पाहणारा थपकून जाईल. त्यामुळे पोरांची नजर कायम माझ्यावर असायची. घरच्यांनी मला कुठे जायला फिरायला कधीच रोखलं नाही. मी आपली मनमानी करत फिरायची. पण मग माझं लग्न विकास सोबत ठरलं. विकास म्हणजे माझा नवरा. दिल्लीत नोकरीला होता. लग्नानंतर तो माझ्यासोबत फक्त आठवडाभरच राहिला आणि परत दिल्लीला निघून गेला. त्याला मोठी नोकरी होती, म्हणून आईवडिलांनी माझं लग्न त्याच्यासोबत लावून दिलं होतं. लग्न झाल्यावर सगळं एकदम सुरळीत चाललं होतं. नवीन संसार, नवीन प्रेम आणि नवीन नवरा, यामुळे माझं आयुष्य सुखात जात होतं. फक्त एक आठवडाभर माझा नवरा माझ्यासोबत राहिला आणि मग तो दिल्लीतल्या नोकरीसाठी निघून गेला. पण तो गेल्यावर रोज फोन करायचा आणि मी तर त्याच्या फोनची दिवसभर वाट पाहायची. घरात मी आणि माझी सासू आम्ही दोघीच होतो. सासूला मी काहीच काम करू द्यायचे नाही. सगळं घरकाम मीच करायची. ज्यावेळी नवरा फोन करायचा नाही तेव्हा मला चिडचिड व्हायची, पण जेव्हा तो फोन करायचा तेव्हा मी सगळं विसरून जायची. त्याच्याशी गप्पा मारायला खूप आवडायचं मला. माझं मन मात्र कायम त्याच्याजवळ असायचं. त्याच्याबरोबर राहायची खूप इच्छा व्हायची. म्हणून मी नेहमी त्याला म्हणायची, अहो नवरोबा, मला कधी घेऊन जाणार दिल्लीला? मला तुमच्यासोबत राहायचंय. तो मात्र हसायचा आणि म्हणायचा, लवकरच घेऊन जाईल ग, थोडे दिवस वाट पहा. पण मला त्या वेळेचं मोजमाप कधीच लागायचं नाही. तेव्हा तो म्हणायचा, अजून घराचं बांधकाम चालू आहे, एकदा ते पूर्ण झालं की मी तुलीला की मी तुला दिल्लीला घेऊन येईल. भाड्याच्या घरात तुला ठेवायला मला नाही आवडत. त्याच्या या शब्दांनी माझं मन खूप भरून यायचं. मी मनातल्या मनात खुश व्हायची. वाटायचं आपण काही दिवसांनी आपल्या नवऱ्याजवळ राहायला जाणार. पण दिवस जात होते आणि जशी वर्ष पुढे सरकत होती तसा नवऱ्याचा फोनही कमी होत होता.
त्याच्या बोलण्यातल्या प्रेमाचा सूरही कमी झाला होता. आता मला त्याचं वागणं खूप खटकलं होतं, पण मी स्वतःला समजावत होते, तो कामात बिझी असेल, इतकं मोठं काम करतोय, त्याला वेळ कुठून मिळणार. पण मनातले विचार काही थांबत नव्हते. एक दिवस मी कपडे वाळवत घालत होते, तेव्हा शेजारचा शर्मा अंकलने मला हाक मारली, सोनाली, अगं तुझा नवरा खूप दिवस झालं गावाकडे आलाच नाही वाटतं. मी त्याला हो म्हणाले. त्यांना ऑफिसचं काम असतं, त्यामुळे त्यांना गावाकडे यायला वेळच नाही भेटत आणि तिकडे घराचं बांधकाम सुद्धा चालू आहे. ते मला आता पुढल्या महिन्यात दिल्लीला घेऊन जाणार आहेत. तेव्हा तो म्हणाले, सोनाली, तुला तो फसवत आहे आणि तो एका मुलीसोबत तिथे लग्न करून राहत आहे, तुला तो वेड्यामध्ये काढत आहे असं म्हणाले. पण हल्ली एक महिना झालं माझा नवरा मला काही फोन करतच नव्हता आणि मी फोन लावला तरी तो सुद्धा काही फोन उचलत नव्हता. हळूहळू मला सुद्धा त्या शर्मा अंकलनी बोललेल्या गोष्टीवर शंका येऊ लागली होती. हे माझ्या सासूबाईंना सांगितलं तेव्हा त्यांना तर विश्वास बसला नाही. त्यांनी म्हटलं, नाही, विकास असं नाही करणार, नाही. पण मला काही राहवतच नव्हतं. मी त्यांना वेगवेगळ्या नंबरवरून फोन करायला सुरुवात केलं, पण काहीच फायदा होईल असं काही दिसत नव्हतं. त्याने माझा नंबर ब्लॅक लिस्टमध्ये टाकला होता. फोन लागत नसल्याने मी खूप हताश होऊन गेले होते. त्यानंतर मी त्यांना मेसेज सुद्धा पाठवले, पण त्यांचा काही प्रतिसाद आलाच नाही. आणि मग ठरवलं, आता काही झालं तरी मला दिल्लीला जाऊन पाहायला पाहिजे, कारण मला खरं काय आणि खोटं काय कळायला पाहिजे. त्यानंतर मी दिल्लीला निघाले. मी बसमध्ये बसले. थंडी खूप होती आणि गारवा थंडीत आणखी वाढला होता. थंडीच्या सोबत माझ्या मनातले विचारही थांबत नव्हते. दिल्लीच्या बसमध्ये बसले, पण मनात अनेक प्रश्न होते. त्यांची उत्तर दिल्लीला गेल्यावरच मिळणार होती. बसमध्ये जास्त लोक नव्हते. माझ्या जवळची सीट खाली होती. अचानक एक मुलगा बसमध्ये चढला आणि त्याचं लक्ष माझ्याकडे गेलं. तो माझ्या जवळ येऊन माझ्या शेजारी बसला. मी माझ्या विचारात हरवलेली होती. तो बोलला, तुम्ही कुठंपर्यंत येणार आहात? मी त्याला सांगितलं, शेवटचा स्टॉप दिल्ली. तो म्हणाला, मी सुद्धा दिल्लीला जात आहे, म्हणजे आपण दोघेही दिल्लीपर्यंत सोबत जाऊ. थंडी खूप वाढली होती आणि आता दिल्लीचा प्रवास चौदा तासांचा होता. चौदा तास मला बसमध्ये घालवायचे होते. माझ्या चेहऱ्यावरची चिंता सहजपणे दिसत होती आणि त्यामुळे त्या मुलाला इथे जाणवलं. त्याने मला विचारलं, तुम्ही खूप चिंतेत दिसत आहात, काही अडचण आहे का? मी त्याला काहीच उत्तर दिलं नाही, कारण तो अनोळखी होता आणि मला त्याच्याशी काही बोलायचं नव्हतं.
पण हळूहळू तो माझ्याशी गप्पा मारू लागला. त्याचं नाव होतं रोहन. रोहन वयाने एकवीस वर्षाचा होता आणि तो मला सांगू लागला, मी दिल्लीमध्ये जॉब करतो, तुम्ही दिल्लीला कसं निघालात? त्याच्या शब्दात एक वेगळीच गोडवा होता. माझ्या मनातल्या गोष्टी सांगायला मला आजपर्यंत कोणी व्यक्ती मिळाला नव्हता. पण रोहन चांगला वाटला. त्याचं बोलणं खूप आवडलं होतं आणि त्याने माझ्या सर्व गोष्टी समजून घेतल्या. हळूहळू मी माझ्या मनातल्या गोष्टी त्याला सांगायला लागले. त्याला मी माझ्या नवऱ्याबद्दल सांगितलेल्या गोष्टी खूप वाईट वाटल्या. तो सुद्धा माझ्या दुःखात सहभागी झाला आणि म्हणाला, तुम्हाला दिल्लीमध्ये कुठे काही अडचण आली तरी मला फोन करा. त्याने माझा मोबाईल नंबर घेतला आणि मी त्याचा नंबर घेतला. आता रात्रीचे दोन वाजले होते. डोळ्यावर झोप येत होती. आधी टेन्शनमध्ये असल्यामुळे चार दिवसांपासून घरी झोप घेतलीच नव्हती. थंडीच्या वाऱ्यामुळे थोडं आराम मिळालं आणि झोप येऊ लागली. कधी मी त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपी गेले ते मला कळलंच नाही. पहाटे पहाटे जाग आली आणि पाहते तर रोहन जागा होता. मी गडबडून जागी झाले. तो म्हणाला, काही हरकत नाही, तुम्ही अजून झोपू शकता. मी स्वतःला सावरलं आणि त्याला सॉरी असे म्हणू लागले. तो हसत म्हणाला, आपण रात्री एवढं बोललो पण मला तुम्ही तुमचं नाव नाही सांगितलं. मी त्याला माझं नाव सोनाली असं सांगितलं. तेव्हा तो हसत म्हणाला, सोनाली मॅडम, तुम्ही एवढ्या सुंदर आहात, तुम्ही झोपल्यावर सुद्धा खूप छान दिसता. मी तुम्हाला पाहतच होतो. मी थोडं चिडून म्हणाले, म्हणजे तू झोपलाच नाही, मला पाहत होतास? तो म्हणाला, हो, कारण तुम्ही इतक्या सुंदर आहात आणि मला तुम्ही एकटी सोडावं असं वाटलंच नाही, म्हणून मी तुम्हाला माझ्या खांद्याचा आधार दिला. पाहते तर आम्ही दोघेच एका चादरीत होतो. मी त्याला thank you असे म्हणू लागले. रोहनने त्या रात्री बसमध्ये खूप सांभाळून घेतलं होतं. रोहनला माझं दुःख सांगितल्यामुळे तो माझ्यासोबत यायला तयार झाला, कारण मला दिल्लीमध्ये कुठे काय आहे याची काही कल्पनाच नव्हती. मी कधी शहरात आलेली नव्हती. मी रोहनला विनंती केली, रोहन, मला तुझी मदत हवी आहे आणि तो माझ्यासोबत आला तर मी तुझी खूप खूप आभारी राहीन. रोहन लगे माझ्यासोबत यायला तयार झाला. मला फक्त एवढं ठाऊक होतं की माझा नवरा कुठे राहत आहे आणि त्याच्या त्या ॲड्रेसवर मी आणि रोहन पोहोचलो. तिथे पोहोचताच माझ्या पायाखालची जमीन सरकली, कारण तिथे त्या शेजारच्या शर्मा अंकलने म्हटल्याप्रमाणे माझ्या नवऱ्याने नवीन लग्न केलं होतं आणि तो त्या मुलीसोबत राहत होता. माझा नवरा मला पाहता घाबरून गेला.
तो म्हणाला, तू इथे? मी त्याला विचारायला सुरुवात केली तेव्हा त्याने सांगितलं की मी या मुलीसोबत अगोदरच लग्न केलं होतं. माझ्या आईला ही मुलगी पसंत नव्हती, पण मला दुसऱ्या मुलीसोबत लग्न करायचं नव्हतं. आईच्या आनंदासाठी मी तुझ्यासोबत लग्न केलं. तो असं म्हणू लागला. गावाकडे येऊन माझ्यासोबत लग्न केलं आहे असं त्या मुलीला सुद्धा काही ठाऊक नव्हते. त्याला एक मुलगी झाली होती, त्यामुळे मीच आता मागे हटायचं ठरवलं. आता काही केलं तरी काही होणार नाही. माझ्यावर खूप मोठं दुःख कोसळलं होतं आणि मी रोहन सोबत तिथून परत आले. माझ्या मनात आता कुठे जायची किंवा जगायची काही इच्छा नव्हती. संपूर्ण जगाचं नकोसं झालं होतं. पण तरीही त्या बसमध्ये मिळालेल्या अनोळखी रोहनने जो माझ्या दुःखात एकटा मला साथ देत होता. बसमध्ये बसलेल्या क्षणापासून रोहन माझ्या आधाराला होता. तो माझं दुःख समजून घेत होता आणि मला खूप धीर देत होता. त्याच्या धीरामुळे थोडं मानसिक शांतता मिळत असली तरी माझ्या मनात अजूनही तेच विचार होते, माझा नवरा परत कधी मिळणार नाही. नंतर रोहन म्हणाला, माझी रूम इथे जवळ आहे, तुम्हाला आरामाची गरज आहे, चला आपण तिथे जाऊया. त्याच्या रूमवर जाणं माझ्या मनाला योग्य वाटत नव्हतं. त्याला मी स्पष्ट नकार दिला, पण त्याने खूप आग्रह केला. त्यामुळे शेवटी मी त्याच्या रूमवर जाण्याचा निर्णय घेतला. त्याच्या रूममध्ये पोहोचल्यावर रोहनने मला खूप समजावलं. तो म्हणाला, आता खचून जाऊ नका, इथून लढायला शिकायला पाहिजे. त्याच्या शब्दांनी मला खूप धीर दिला. दुसऱ्या क्षणी त्याने लग्नाची मागणी केली. तुम्ही इतके सुंदर आहात, कोण तुमच्याशी लग्न करणार नाही, तुमचं वय अजून कमी आहे, असे त्याने सांगितलं. त्याचे शब्द मला बळ देत होते, पण मी त्याला विचारलं, माझ्यासोबत लग्न करायला कोण तयार होईल? तो हसत म्हणाला, तुम्ही तर इतके सुंदर आहात, तुम्हाला कोणी नकार देणार नाही. त्याच्या गोड अशा शब्दांनी मी एकटी असताना त्याच्याकडून मिळालेल्या धीरामुळे मला जाणवलं, अनोळखी असतानाही माझी त्याने काळजी घेतली. दुसरा या ठिकाणी कोणी असता तर संधीचा फायदा घेतला असता. मी त्याला धन्यवाद दिले आणि असं विचारलं, तुम्ही खूप मदत करत आहात, तुम्ही मला खूप आधार देत आहात, पण अशा परिस्थितीत लग्न करायला मी तयार नाही. मी गावाकडे निघून आले. मला दुसरे लग्न करायचं खरंच काहीच मनाशी ठरवलं नव्हतं, पण गावाकडे येऊन सगळ्यांना सर्व गोष्टी सांगितल्यावर त्यांना खूप मोठा धक्का बसला. सर्व लोक मला धीर देत होते. एका चुकीमुळे माझा नवरा माझ्यापासून दूर गेला होता. माझ्या मनात विचारांचे आणि शंकेचे वादळ होतं. मला असं वाटलं की काहीतरी मी पाप केलं असेल. मी स्वतःला दोष देत राहिले. त्याचवेळी रोहन माझ्याशी मॅसेजवर आणि फोनवर संपर्क करत होता. आधी मी कोणालाही बोलायला इच्छुक नव्हते, पण आता ठरवलं की मनातील गडबड कुठेतरी व्यक्त केली पाहिजे. म्हणून मी रोहनला फोनवर बोलायला सुरुवात केली. थोड्या दिवसांमध्ये रोहन मला भेटण्यासाठी गावी आला. त्याचा स्वभाव खरंच खूप छान होता.
रोहनने मला अनेक ठिकाणी फिरवले. त्याला माझ्या सर्व गोष्टी माहिती होत्या, तरी तो माझ्यासोबत लग्न करण्यास तयार होता. आम्ही बसमध्ये भेटलो आणि आमचं नातं जिथे सुरुवात झालं तेथून आम्ही कधी एकमेकांमध्ये सामावून गेलो हे कधीच कळालं नाही. माझ्या आई वडिलांनाही आणि सासूंनाही माझ्या लग्नाला परवानगी दिली. शेवटी आम्ही दोघांनी लग्न केलं. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.